Lok Sabha निवडणुकीत पराभूत झालेल्या भाजप नेत्यांची काल उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी भेट घेतली. पराभूत उमेदवारांशी चर्चा करून त्यांना नव्या ताकदीनं कामाला लागण्याचे आदेश आता दिलेले आहेत आणि या बैठकीला रावसाहेब दानवे, पंकजा मुंडे, कपिल पाटील, चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. Lok Sabha निवडणुकीमध्ये भाजपनं 28 जागांवर उमेदवार उभे केले होते, मात्र त्यापैकी केवळ 9 उमेदवार निवडून आले. 2019च्या तुलनेत भाजपच्या खासदारांची संख्या ही 23 वरून 9 पर्यंत खाली घसरली आहे आणि या निराशाजनक कामगिरीनंतर maharashtra भाजपकडून पराभवाच्या कारणांचा आढावा घ्यायला सुरुवात झालेली आहे आणि याचाच एक भाग म्हणून Devendra Fadnavis यांनी काल भाजपच्या पराभूत उमेदवारांशी संवाद साधून अपयशाची नेमकी कारणं जाणून घेतलेली आहेत. तेव्हा फडणवीसांनी भाजप नेत्यांना नेमका काय कानमंत्र दिलाय पाहूया. लोकसभेतील पराभूत उमेदवारांना नव्या उमेदीनं कामाला लागण्याच्या सूचना फडणवीस यांनी दिलेल्या आहेत. पराभवानं खचून न जाता विधानसभेसाठी सर्वांनी ताकदीनं कामाला लागा. विधानसभेसाठी सर्वांनी स्वतःला झोकून देऊन काम करावं. लोकसभेत ज्या चुका झाल्या त्या विधानसभेत होणार नाहीत यासाठी तयारीला लागावं.
Zee 24 taas.